narendra modi व amit shah यांच्या सभांचा धडाका महाराष्ट्रात जागोजागी सुरू आहे. प्रेक्षक हो, तुम्ही या दोघांची भाषणं बारकाईने ऐका. भाषणाची सुरुवातच ते chatrapati shivaji maharaj की जय या जय घोषणेने करतात. परभणीच्या सभेत तर narendra modi यांनी शिवाजी महाराजांच्या घोषणेनंतर छत्रपती शाहू महाराजांची सुद्धा घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा ते घोषणा करतात. भाषणाच्या सुरुवातीला narendra modi मराठीत सुद्धा बोलतात. narendra modi यांचं मराठीत बोलणं, chatrapati shivaji maharaj, शाहू महाराज आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांचं नाव घेणं हे कुठल्याही मराठी माणसाला भावतं. narendra modi ज्यावेळी आपल्या भाषणात या महापुरुषांचा उल्लेख करतात तेव्हा माझाही ऊर अभिमानाने भरून येतो. पंतप्रधानांच्या तोंडून आपल्या मराठी भाषेचा, आपल्या महापुरुषांचा गौरव होणं ही किती मोठी अभिमानाची बाब आहे असं वाटतं. narendra modi हे ढोंगी आहेत हे माहीत असून सुद्धा माझ्यासारख्या व्यक्तीची छाती त्यांच्या जय घोषणेने भरून येत असेल तर सामान्य मराठी माणूस मोदींच्या मागे किती येडा होत असेल याची कल्पना करा. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की narendra modi आणि amit shah या जोडगोळीचं खायचं दात आणि दाखवायचं दात वेगळं आहेत. या दोघांनी मराठी माणसांना, महाराष्ट्राला संपवायचे सगळे प्रयत्न अतिशय ताकदीने चालवलेले आहेत. कसे त्याची माहिती आपण मुद्देसूदपणे मांडणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी त्यावर जरूर विचार करा, तुम्हालाही हे मुद्दे निश्चितपणे पटतील. मित्रांनो, हा व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर मी आपणास कळकळीची आणि अतिशय नम्रपणे विनंती करतो की आमचा हा लय भारी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचे Facebook page, X handle, इंस्टाग्रामसुद्धा like आणि फॉलो करा. त्यामुळे तुम्हास असे अभ्यासू व रोचक व्हिडिओ पाहायला मिळतील. खमकी भूमिका, खणखणीत आवाज हे आमचं ब्रीद आहे. त्यासोबत निष्ठा ठेवून आम्ही बेधडक व वास्तववादी पत्रकारिता करत असतो. तर आपण narendra modi व amit shah कसे मराठी द्वेष्टे आहेत यावर बोलणार आहोत. सुरुवात आपण गुजरातपासूनच करूया. गुजरातचा विकास narendra modi यांच्यामुळे झाला असा प्रचार आपण मराठी जनताही बावळटपणाने करत असतो. खरं तर गुजरातच्या विकासाचा पाया एका मराठी माणसाने घातलाय, पण या मराठी माणसाचं नाव मोदी शाह कधीच घेत नाहीत. हे मराठी नाव म्हणजे सयाजीराव गायकवाड. सयाजीराव गायकवाड यांनी ब्रिटिश काळात शिक्षण, रेल्वे, शेती, क्रीडा अशा सर्वांगीण क्षेत्रात प्रगती केली होती. त्यांचं बडोदा संस्थान हे त्यावेळी भारतातील एक विकास पावलेलं मोठं संस्थान होतं. आपण जी आज बँक ऑफ बडोदा ही जी बँक पाहतो ती सयाजीराव गायकवाडांचीच. सयाजीराव गायकवाडांनी शंभर वर्षांपूर्वी सक्तीचा व मोफत शिक्षणाचा कायदा आणला होता. या कायद्याची अंमलबजावणी भारत सरकारने सुद्धा अलीकडे केली, ती तब्बल शंभर वर्षानंतर. सयाजीराव गायकवाडांनी शंभर वर्षांपूर्वी सक्तीचा व मोफत शिक्षणाचा कायदा आणला होता. असाच कायदा शंभर वर्षानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात आणला गेला. सयाजीराव गायकवाडांनी क्रिकेटमध्ये बडोदा संघाची स्थापना केली होती. आताचे हार्दिक पांड्यासारखे किंवा इरफान पठाण यांच्यासारखे जे खेळाडू आहेत ते याच बडोदा संघाचं प्रॉडक्ट आहे. हे ब-, हा बडोदा संघ सयाजीराव गायकवाडांनी सुरू केला होता. देशाला स्वातंत्र्य मिळण्याअगोदर काही वर्षांपूर्वीच सयाजीराव गायकवाडांचं निधन झालं. अन्यथा ते देशाचे पहिले राष्ट्रपती ठरले असते. लक्षात घ्या, सयाजीराव गायकवाड यांना राष्ट्रपती बनवण्याचा महात्मा गांधी यांनी निर्णय घेतला होता, पण दुर्दैवाने त्यापूर्वीच सयाजीराव गायकवाडांचं निधन झालं. narendra modi हे सन दोन हजार चौदामध्ये लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदा उतरले. त्यावेळी त्यांनी बडोद्यातून निवडणूक लढवली होती. तिथे बाळू शुक्ल हे त्या अगोदर एक मराठी खासदार होते. शुक्ल हे आता तिथे खासदार नाहीत. narendra modi यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा भला मोठा पुतळा उभारला, पण सयाजीराव गायकवाडांचं ते महाराष्ट्रात कधीच नाव घेत नाहीत. मोठा पुतळा उभारल्याचं कुठंही ऐकूयात नाही. गुजरातच्या विकासात सयाजीराव गायकवाडांचं किती अनन्यसाधारण योगदान आहे हे त्यांनी देशात नव्या पिढीसमोर कधीही सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही. भारतीय जनता पक्षात अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यानंतर तिसरा मोठा नेता होता तो म्हणजे प्रमोद महाजन. नरेंद्र मोदींपेक्षा कर्तृत्व व प्रतिभा या दोन्ही बाबतीत प्रमोद महाजन कितीतरी मोठे नेते होते. गोपीनाथ मुंडे हे सुद्धा महाराष्ट्रातील मोठे नेते. या दोन्ही नेत्यांची नावं narendra modi कुठल्याही प्रचारसभेत घेताना दिसत नाहीत. narendra modi यांच्या काळात झालेली चांगली कामे सांगा असं जर कोणाला विचारलं तर रस्त्यांच्या कामांचा उल्लेख केला जातो, पण रस्त्यांची ही सगळी कामं nitin gadkari यांनी केलेली आहेत. त्यासाठी narendra modi यांच्या सरकारनं नितीन गडकरींच्या खात्याला कधी फारसा फंड दिलेला नाही. गडकरी यांनी बाजारातून निधी उभा केला आणि ही कामं पूर्ण केलेली आहेत. खरं तर nitin gadkari हीच खरी पंतप्रधान पदासाठी अतिशय योग्य, लायक, प्रतिभावान आणि गुणवंत अशी व्यक्ती आहे. गडकरींची क्षमता असूनही मोदी यांनी जलवाहतूक हे खातं त्यांच्याकडून काढून घेतलं आणि काय केलं तर गडकरींची ताकद दुबळी करण्याचा प्रयत्न केला.
प्रचारसभेत मोदी आवर्जून eknath shinde व अजित पवार या गद्दारांचा सतत उल्लेख करतात कौतुकाने, ते किती चांगले कामाचे आहेत म्हणून. पण नितीन गडकरींचा ते कधीही उल्लेख करीत नाहीत. किंबहुना नितीन गडकरींना ते आपल्यासोबत कुठल्या प्रचारात सामील सुद्धा करून फारसे दिसलेले नाहीत. प्रकाश जावडेकर हा भाजपचा मराठी नेता सध्या कुठं दिसतच नाही, कुठं गायब आहेत माहीत नाही. मागच्या सरकारमध्ये ते मंत्री होते, आता ते कोणत्याच प्रचारसभेमध्ये दिसत नाहीत. त्यांच्याकडे नवीन काही जबाबदारी दिली असेल तर त्याची कुठे चर्चा होताना दिसत नाही. त्यांचाही लालकृष्ण अडवाणी केलेला दिसतोय. या महाराष्ट्राचा राजकीय, सांस्कृतिक आणि एकूणच चळवळीचा किंवा विकासाचा इतिहास जर लिहिला गेला तर दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या दोन नेत्यांच्या शिवाय आपल्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाऊ शकणार नाही. बाळासाहेब ठाकरे व शरद पवार या दोन्ही नेत्यांविषयी कुणाचे काहीही मत असू शकतं, चांगलं किंवा वाईट, पण या नेत्यांनी स्वतःचे पक्ष स्थापन केले होते, ते वाढवले होते. या दोन्ही पक्षांची ताकद महाराष्ट्रात आणि भारतात होती, अजूनही आहे. पण मराठी माणसांचे हे दोन्ही पक्ष फोडले गेले व या पक्षांचा नामोनिशान संपवण्याचा प्रयत्न narendra modi आणि amit shah करीत आहेत. मराठी माणसं कोणत्याही राजकीय पक्षात असो, ते आपापसातील सौहार्दाचे संबंध जोपासायचे. पण मोदी आणि शाह यांनी मराठी नेत्यांमध्ये आपापसात भांडणं लावण्याची संस्कृती महाराष्ट्रात रुजवली. मराठी माणसांच्या रक्तात छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान रुजलेला आहे. मराठी माणूस दिल्लीसमोर झुकत नाही, ताटमानेने आलेल्या कोणत्याही प्रसंगाला तो सामोरा जातो. पण eknath shinde, अजित पवार, अशोक चव्हाण अशा माणसांना त्यांनी गुडघ्यावर आणले आणि मिंदे बनवून ठेवले. सध्याच्या सरकारमध्ये सर्वात हुशार नेता कोण असेल तर ते devendra fadanvis आहेत. दीड वर्षांपूर्वी eknath shinde यांचं बंड झालं, हा अतिशय घाणेरडा प्रकार होता. त्यापेक्षाही घाणेरडा आणि वाईट प्रकार म्हणजे eknath shinde यांना मुख्यमंत्री पद दिलं जाणं हे होय. कारण मुख्यमंत्री पदासाठी साजेशी अशी कोणतीही बाजू eknath shinde यांच्याकडे नाही. या मुख्यमंत्री पदावर खरा हक्क devendra fadanvis यांचाच होता. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी मोदी शाह यांनी शिंदेसोबत तडजोड करायलाच नको होती. narendra modi यांच्यानंतर भविष्यात पंतप्रधान कोण असेल तर nitin gadkari आणि devendra fadanvis यांची नावं घेतली जातात.
ह्या दोघांपैकी कुणीही पंतप्रधान भविष्यात झाला तर कुठल्याही मराठी माणसाला, कुठल्याही पक्षातील कुठल्याही विचाराच्या व्यक्तीला निश्चितच अभिमान वाटेल. पण nitin gadkariंना पक्षात कशी दुय्यम वागणूक दिली जाते ती मी अगोदरच सांगितलंय. आता devendra fadanvis यांनाही मुख्यमंत्रीपद नाकारून त्यांची भविष्यातील पंतप्रधानपदाची दावेदारी अडचणीत आणण्यासाठी amit shah यांनी आखलेली ही योजना आहे. eknath shinde हे केवळ बुजगाव नाही. एकनाथ शिंदेसारख्या सुमार माणसाला मुख्यमंत्रीपदावर बसवण्यामागं महाराष्ट्राची ताकद कमी करणं हाच मोदी शाह या जोडगोळीचा डाव आहे. आशिष शेलार, अतुल भातखळकर, माधव भंडारी हे भाजपातील कर्तृत्ववान व वरिष्ठ नेते. पण शेलार व भातखळकर यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं जातंय. भंडारी यांना तर साधी आमदारकी सुद्धा दिली जात नाही. राज ठाकरे हा मराठी माणसांचा आवाज होता. मराठीवर अन्याय झाला की ते जाळ आणि धूर संगटच काढायचे, पण त्यांची सुद्धा अवस्था नाक्या काढलेल्या वाघासारखी करून टाकली. आणि ही कुणी केली तर मोदी शाह यांनीच. उद्धव ठाकरे व शरद पवार हे दोनच नेते मोदी शाह यांच्या विरोधात व महाराष्ट्र वाचवण्यासाठी सध्या लढत आहेत. मला इतिहासातील काही घटना आठवतात. ज्यावेळी नजीबाने दत्ताजी शिंदेच्या मानेवर तलवार ठेवली होती त्यावेळी नजीबाने विचारले, क्यों दत्ताजी और लढना चाहते हो? मानेवर तलवार असतानाही हा मराठी सरदार ताट मानेने म्हणाला होता, बचेंगे तो और भी लढेंगे. दुर्दैवाने नजीबाने दत्ताजी शिंदे यांची मान उडवली, त्यांचं डोकं भाल्यामध्ये खोचून त्याची मिरवणूक काढली. इतिहासात असे बाणेदार मराठा सरदार होते. त्यांनी महाराष्ट्राबाहेर जाऊन मराठा पताका डौलाने फडकवत ठेवली होती. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना पाहिल्यानंतर दत्ताजी शिंदेंची आठवण येते. अतिशय चिवटपणे ते मोदी शाह या मराठी द्वेषाशी संघर्ष करीत आहेत. दुर्दैवाने औरंगजेबाला मिळालेले अनेक eknath shinde, अनेक अजित पवारांसारखे सूर्याजी पिसाळ मराठी माणसाच्या मुळावर उठले आहेत. अंधभक्ताची फौज म्हणजेच गल्लीबोळातील हे छोटे छोटे सूर्याजी पिसाळच आहेत. या सूर्याजी पिसाळांना महाराष्ट्राचं व मराठी माणसाचं वाटोळं झालं तरी चालेल, पण मोदी शहांची लाचारी पत्करण्यात जास्त रस आहे. मुंबई ही देशाची राजधानी. एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून मुंबई महाराष्ट्राला मिळाली. त्यावेळी मुंबई राज्याचे मुख्यमंत्री एक गुजराती होते, मोरारजी देसाई असं त्यांचं नाव. त्यांनीच मराठी आंदोलकांना गोळ्या घालण्याचे पोलिसांना आदेश दिले होते. त्यातूनच हे एकशे सहा जणांचं बलिदान झालं. हेच मोरारजी देसाई पुढे देशाचे पंतप्रधान सुद्धा झाले.
गुजराती माणूस महाराष्ट्राचं कधीच भलं पाहत नाही, कारण मुंबई ही आर्थिक राजधानी गुजरातमध्ये नाही हे त्यांचं मूळ दुखणं आहे. मुंबई आता गुजरातशी जोडणं शक्य नाही, पण मुंबईचं महत्त्व कमी करणं, मुंबईचा जास्तीत जास्त व्यापार गुजरातला नेणं हे मोदी शाह जोडगोळीनं सुरू केलंय. अंबानी व अदानी या दोन गुजरात्यांना मोदींच्या काळात जाणीवपूर्वक मोठं उद्योजक म्हणून वाढवण्यात येत आहे. त्यामुळं अंबानीचं मुंबईवर दिवसेंदिवस प्रस्थ वाढत चाललंय. अदानीने ए सी सी सारखी कंपनी गुजरातमध्ये नेली, त्यामुळं इथल्या अनेक कर्मचाऱ्यांचे रोजगार गमावले. इथला हिरे व्यापार गुजरातमध्ये गेला, इथलं व्यापार केंद्र गुजरातमध्ये गेलं. दोन लाख कोटीचा प्रकल्प गुजरातमध्ये गेला, तो तिथंही झाला नाही. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम सध्या सुरू आहे, पण या बुलेट ट्रेनचा महाराष्ट्राला काडी मात्र फायदा होणार नाही, उलट नुकसानच आहे. कारण जगभरातून येणारे उद्योजक मुंबईत येत असतात. इथं आलेल्या उद्योजकाला लगेचच बुलेट ट्रेनमध्ये कोंबून गुजरातला नेणं आणि तिथं उद्योग व्यापार वाढवणं यासाठीच बुलेट ट्रेनचा खटाटोप केला जात आहे. खरं तर मुंबई बंगळुरू किंवा मुंबई दिल्ली अशी बुलेट ट्रेन सुरू व्हायला हवी होती. त्यातून मुंबई बंगळुरूसारख्या दोन औद्योगिक शहरांना जोडलं गेलं असतं, अनेक लोकांना त्याचा फायदा झाला असता. शिवाजी महाराजांच्या नावाने असलेलं मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अदानीच्या घशात घातलं. तिथून शिवाजी महाराजांचं नाव हटवून त्या ठिकाणी अदानीचं नाव लावण्याचाही प्रयत्न झाला होता. मुंबई महानगरपालिका दोन हजार दोन साली तोट्यात होती. त्यावेळी मुंबई महापालिकेवर अडीचशे कोटींचं कर्ज होतं. गेल्या वीस एक वर्षात शिवसेनेने मुंबई महापालिका नफ्यात आणली. महापालिकेच्या तब्बल नव्वद हजार कोटी रुपयांच्या ठेवी होत्या, पण या सगळ्या ठेवी मोडीत काढा असं narendra modi म्हणाले आणि eknath shinde यांनी या सगळ्या ठेवी मोडीत काढल्या. त्या पैशातून कंत्राटदारांचं भलं करण्याचा उद्योग eknath shinde यांनी केला. आता आपण मंत्रालयात जाऊया. मंत्रालय हे महाराष्ट्राचं सत्ता केंद्र आहे. येथून राज्याचा कारभार चालतो. मंत्री व अधिकारी जास्तीत जास्त मराठी आहेत, पण हे मंत्रालय गुजराती व मारवाड्यांनी पुरतं पोखरून काढले. सरकारकडून काढल्या जाणाऱ्या सगळ्या कामाची टेंडर जास्तीत जास्त गुजराती व मारवाडी लोकांना दिली जातात. माहिती व जनसंपर्क या विभागातून मराठी भाषेतील प्रसिद्धीची कामेसुद्धा ज्याला मराठी कळत नाही अशा गुजराती व मारवाडी मालक असलेल्या कंपनीला दिली जातात. म्हणजे मी जे नेहमी म्हणतो की eknath shinde हे मराठी द्वेष्टे आहेत, त्याचा हा एक उत्तम पुरावा आहे.
मंत्रालयातील कोणतंही खातं असो, पण मराठी उद्योजकांना सहजासहजी कामं दिलीच जात नाहीत. महाराष्ट्राचा सगळा पैसा गुजराती व मारवाड्यांच्या घशात घातला जात आहे. आपल्या महाराष्ट्राचं खच्चीकरण चालू आहे. मराठी माणसांना संपवलं जातंय. मराठी मराठी माणसांमध्ये भांडणं लावली जात आहेत. मुंबईचं महत्त्व कमी केलं जातंय. मुंबईतील पैसा गुजराती व मारवाड्यांच्या घशात घातला जातोय आणि हे सगळं दिल्लीमुळं होतंय. पण आपला मराठी माणूस शहाणा होताना दिसत नाही. आपण लांडग्याच्याच मागे लागलो आहोत. लांडग्याने लचकं तोडायला सुरुवात केली. पुढचा काळ महाराष्ट्रासाठी व मराठी माणसासाठी कठीण असणार आहे. मराठी माणसांनी थोडा तरी डोक्याने विचार करायला पाहिजे. नेते स्वार्थासाठी भाजपमध्ये गेले आहेत, पण आपण तरी मराठी माणसाच्या हिताचं रक्षण करायला हवे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.